भिवंडी वळगाव वळपाडा स्थित कैलास नगरमध्ये पहिले वर्ष श्री महागणपती मंदिर प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन व हरिनाम सोहळ्याचे आयोजन वल ग्रामपंचायत, मरुआई महिला मंडळ व सर्व बचत गट व समस्त वळपाडा कैलासनगर आणि ग्रामस्थ मंडळ आणि पंचक्रोशातील समस्त वारकरी सांप्रदायिक परिवारातर्फे दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस ते तीन पाच दोन हजार पंचवीस तारखेपर्यंत मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. आणि सोहळ्यामध्ये महाआरती, महाअभिषेक, पूजा, प्रवचन, कीर्तन, कालीचे कीर्तन, महाप्रसाद, पालखी आणि विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आणि या सोहळ्याला उपस्थित पाहुणे शिवसेना उपनेते, पूर्व माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे, समाज कल्याणास अध्यक्ष डॉक्टर सोन्या पाटील, भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती विकास भोईर, वळपाडा ग्रामपंचायत सरपंच राम एकनाथ भोईर, समाजसेवक विठोबा बिल्ल्या नाईक आणि भारी संख्येमध्ये वळपाडा कैलासनगरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते.
आणि त्याचबरोबर एक तुळशीचं रोप की जे आपण वृंदावन म्हणून आपण आपल्या घरासमोर आणि त्याचबरोबर तुळशी वृंदावनाचं एक तुळशीचं रोपटं असं हे सन्मान पुरस्कार देणार आहोत, त्यांचा सन्मान करणार आहोत. तरी.
त्याच्यानंतर भगवंताने पुढे काग बग रिठा असे अनेक दैत्यांचा संहार केला. काग बग रिठा मारिले बालपणी, अवघी दैत्य खाणी बुडविले. हो, कितीतरी दैत्यांचा भगवंताने पाळण्यामध्ये संहार केला. आणि आता त्याची पुढची लीला सुरू झाली रांगण्याची. रांगत रंगणी चोरीत लोणी, धावनी धरती गवळणी, बांधिती चरणी देती गाराणी, यशोदे साजनी. आता तो रांगू लागला. कसा रांगतो?
तळवे तळ हात तळहात टेकीत, तळवे तळ हात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लांगतो, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लांगतो, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लांगतो, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लांगतो, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने
आता तो रांगू लागला.
रांगताना त्याच्या लीला आहेत. त्याने रांगताना कुबेराच्या पुत्रांचा उद्धार केला. ते झाडं झाले होते, भगवंताने उखळ बंधनाच्या निमित्ताने त्यांचा उद्धार केला. आता ते मोठे झाले, चालू लागले, धावू लागले, पळू लागले. आणि एक दिवशी माती खाण्याच्या निमित्ताने आईला आपलं खरं रूप दाखवलं, विश्वरूप दाखवलं. मारावया तिने उगारिली काठी, भुवन त्या पोटी चौदा देखे. आता हळूहळू तो थोडा मोठा झाला. एक दिवशी घरामध्येच त्याने दही दूध खाल्लं आणि दही दूध खाल्ल्यानंतर आई जेव्हा त्याला मारते आणि विचारते, कृष्णा अरे का रे असं दही दूध खातो चोरून, तेव्हा त्याची भाषा कशी बघा. तो म्हणतो, सुन मैया मोरी मैं नहीं माखन खायो रे मैया मोरी, बैर पडे ग्वाल बाल सब बैर पडे, जबरन मुख लपटायो रे मैया मोरी, रे मैया मोरी, रे मैया मोरी, मैं नहीं माखन खायो. आता तो धावू लागला, पळू लागला आणि त्याच्या वयाची मुलं त्याने आता सर्व एकत्र केली, संघटना केली. संघटना, ज्याला चांगलं काम करायचंय त्याने संघटना करणं गरजेचं आहे. पण संघटना केल्यानंतर त्या संघटनेचा जो नेतृत्व करणार आहे तो फक्त स्वार्थी नसावा एवढं लक्षात ठेवायचं. संघटनेचं नेतृत्व करणारा स्वार्थी झाला का सत्यानाश. आणि म्हणून संघटना टिकत नाही याचं कारण नेतृत्व चुकीचं आहे. इथे भगवान परमात्मा म्हटला, माझा काही स्वार्थ नाही, मी तुम्हाला सुखी करण्यासाठी तुम्हाला एकत्र केलेले आहेत. फक्त माझ्याबरोबर चालताना काही अटी आहेत, गडबड करायची नाही, गोंधळ करायची नाही, जास्त बोलायचं नाही, कमी बोलायचं, काम जास्ती करायचं. काहीची कामं कमी आणि बोलणं जास्त. तुम्ही जरा कमी बोलत जा, देवाने सांगितलं हळूहळू बोला, कोणी कोणाशी न बोला, माझ्यासोबत या. आणि अशा सर्व मुलांची संघटना केली भगवंताने, बरं का. गोपाळांशी खेळती
गोपाळाशी जय कुमार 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 कुमार. माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
पुंडलिका वरदे हरी.
लता मोहन नागू पाटील यांनी स्टेजवरती यायचं आहे. किशोर पाटील, नारायण विजय नारायण पाटील, हौसाबाई नामदेव पाटील, रत्नाबाई अनंत पाटील, बाई जनार्दन भोईर, रेखा जमन पाटील, सुनीता यशवंत. सत्कार करणे करता किती? दोन आहेत, चार आहेत, या पटपट. पाटील महाराज अंजूर, गीता गणेश महाराज अंजूर विनेकर या. माफ करावं चुकी.